एकमेकांसोबत काढलेले फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन अल्पवयीन मुलीसोबत जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले. यातून मुलगी सहा आठवड्यांची गरोदर राहिल्याने हा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. हा प्रकार डिसेंबर दोन हजार तेवीस ते जानेवारी दोन हजार चोवीस या दरम्यान पीडित मुलीच्या घरात घडला. याबाबत हडपसर येथे राहणाऱ्या सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीने मंगळवारी वीस तारखेला हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून यश सोमनाथ पवार वय बावीस राहणार फुरसुंगी पुणे याच्यावर I P C तीनशे चोपन्न, तीनशे शहात्तर, तीनशे शहात्तर दोन एन पाचशे सहा सह पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून ताब्यात घेतले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक नानासाहेब जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. आरोपीने दोघांचे एकमेकांसोबत फोटो काढले होते. हे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी देऊन वारंवार जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित केले. याबाबत कोणाला काही सांगितलं तर घरच्यांना जीवे मारण्याची धमकी आरोपीने पीडित मुलीला दिली. घाबरलेल्या मुलीने याबाबत कोणाला काही एक सांगितले नाही. दरम्यान पीडित मुलगी सातारा जिल्ह्यातील म्हसवड येथे तिच्या आजोळी गेली होती. त्या ठिकाणी तिला त्रास होऊ लागल्याने दवाखान्यात तपासणीसाठी नेण्यात आले. त्यावेळी मुलगी सहा आठवड्यांची गरोदर असल्याचे समोर आलं. यानंतर तिच्या आजोळच्या लोकांनी म्हसवड पोलीस ठाण्यात धाव घेतली. पीडित मुलीने तिच्यासोबत घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. म्हसवड पोलिसांनी आरोपी विरोधात पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. हा प्रकार हडपसर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडल्यामुळे म्हसवड पोलिसांनी गुन्हा हडपसर पोलिसांकडे वर्ग केला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर हडपसर पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलं. पुढील तपास एपीआय नानासाहेब जाधव करीत आहेत.